आषाढी शुद्ध एकादशी सोहळा 17 जुलै 2024 रोजी होणार असून या यात्रेसाठी पायी पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्गावर व तळांवर कोणतीही अडचण येऊ नये, तसेच आषाढीवारी सर्वोत्तम व्हावी यासाठी प्रशासनाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या भाविकांना पालखी मार्गावर व तळांवर आवश्यक सुविधा तात्काळ मिळाव्यात यासाठी नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. आषाढी यात्रेच्या अनुषंगाने आज विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास पंढरपूर येथे पालखी सोहळा प्रमुख व प्रशासन यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बैठकीस मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, प्रांताधिकारी सचिन इथापे, सदाशिव पडदुणे, प्रियांका आंबेकर, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, जिल्हा नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, गटविकास अधिकारी सुशील संसारे, कार्यकारी अभियंता अमित निमकर, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे केशव घोडके यांच्यासह संबंधित अधिकारी तसेच मानाच्या पालखी सोहळ्याचे सोहळा प्रमुख व प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, पालखी सोहळ्यासह येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्गांवर कोणतीही अडचण येऊ नये यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सर्व्हिस रस्त्यांची, उड्डाणपुलांची कामे मुदतीत पूर्ण करावीत. पालखी तळांवर तसेच रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी मुर्मीकरण करण्यात यावे. पालखी मार्गावर व मुक्कामाच्या ठिकाणी संबंधित ग्रामपंचायतीने स्वच्छतेसह आवश्यक सुविधा देण्याचे नियोजन करावे. महिला भाविकांसाठी वाळवंटात चेंजिंग रूमबाबत पोलीस व नगरपालिका प्रशासनाने संयुक्त पाहणी करून जागा निश्चित करून उत्तम दर्जाच्या चेंजिंग रूमची उपलब्धता करावी. पालखी तळांसाठी व रिंगण सोहळ्यासाठी आवश्यक असलेल्या जागेबाबत भूसंपादनाची स्वतंत्र बैठक घेऊन त्याबाबत कार्यवाही करण्यात येईल. पालखी सोहळा प्रमुखांनी सुचवलेली कामे प्राधान्याने करून पूर्ण झालेल्या कामाबाबत कळवण्यात येईल. तसेच जिल्ह्यात पालखी सोहळे दाखल होण्यापूर्वी पालखी मार्गावरील व तळांवरील सर्व कामे पूर्ण होतील असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सरदेशपांडे म्हणाले, पालखी सोहळा कालावधीत भाविकांना पायी चालताना अडचणी येऊ नयेत तसेच वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी पोलीस प्रशासनाकडून म्हणून नियोजन करण्यात आले आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून पालखी सोहळ्यास व वारकरी भाविकांना आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सर्व प्रकारचे सहकार्य करेल असे मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. पालखी मार्गावर पर्यावरणपूरक झाडे लावण्यात यावीत. पंढरपूर शहरात पूर्णपणे प्लास्टिक बंदी करावी. श्री संत निळोबाराय, श्री संत निवृत्तीनाथ पालखी सोहळ्यात येणाऱ्या दिंड्यांना आवश्यक सुरक्षा व्यवस्था, मोबाईल टॉयलेट व्यवस्था द्यावी. जिल्हा प्रशासनाने पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांसाठी मुक्कामाच्या ठिकाणी प्राथमिक शाळा व हायस्कूल येथे राहण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून ऐन पावसाळ्यात वारकरी भाविकांना निवारा उपलब्ध होईल. पालखी मार्गावर व मुक्कामाच्या ठिकाणी जादा पाण्याच्या टँकरची व्यवस्था करावी अशी मागणी यावेळी पालखी सोहळा प्रमुख व प्रतिनिधी यांनी केली.